नमस्कार मंडळी, Karishma's recipes Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे शेंगदाण्याची भाजी. आपली ही शेंगदाण्याची भाजी खूप भन्नाट अशी बनवून तयार होईल. तुम्ही याला चपातीसोबत किंवा भाकरीसोबत सुद्धा ट्राय करू शकता, खूप मस्त अशी लागेल. चला तर रे-, वळूया रेसिपीकडे. मी एक वाटी शेंगदाणे घेतले आहे, याला मी भाजून घेत आहे. शेंगदाण्यांना खूप जास्त भाजायचं नाही आहे, शेंगदाण्याचा वरचा साल निघेल बस एवढंच भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे भाजून झालेले आहेत तर याचा थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे आणि मी याचा वरचा साल काढून घेत आहे. थंड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता मी वरचा साल काढून घेतलेला आहे. आता याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेत आहे व सोबतच चार ते पाच लसणाच्या किडल्या टाकून घेत आहे व थोडंसं जिरं टाकून घेत आहे व आपल्याला याचा पावडर तयार करून घ्यायचा आहे. खूप बारीकही नाही आणि खूप ठोकळही नाही, दरदरा असा पावडर तयार करून घेतलेला आहे. आणि भाजीसाठी मी एक मोठा कांदा आणि छोटासा टमाटर कापून घेतलेला आहे. चला तर भाजी बनवूया. कढईमध्ये एक ते दीड चमच तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये जिरा आणि मोहरी टाकून घेत आहे. जिरा मोहरी छान तडतडलेली आहे. आता यामध्ये कापून घेतलेला कांदा टाकून घेत आहे. कांद्याला आपल्याला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिट मी कांदा परतून घेत आहे. कांदा छान परतून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये मी दोन ते अडीच चमच तिखट टाकून घेत आहे. हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. यामध्ये मी कोणत्याही मसाल्याचा वापर केलेला नाही आहे, तरीसुद्धा आपली भाजी खूप मस्त अशी बनवून तयार होईल. व कापून घेतलेला टमाटर टाकून घेत आहे. याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकून मी याला एकदा पुन्हा फिरवून घेत आहे व दोन ते तीन मिनिट छान शिजवून घ्यायचं आहे टमाटर गळेपर्यंत. टमाटर छान आपले गळलेले आहेत. आता यामध्ये मी शेंगदाण्याचा जो पावडर तयार करून घेतलेला होता तो यामध्ये टाकून घेत आहे व याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये मी एक ते दीड कप पाणी टाकून घेत आहे आणि आपल्याला इथे एकही गुठळी ठेवायची नाही आहे. छान एकजीव असं हे सगळं मिश्रण करून घ्यायचं आहे.
सतत फिरवत राहिल्याने ते पूर्ण एकजीव होऊन जाईल. तुम्ही पाहू शकता एकजीव झालेला आहे. आता याला हाय फ्लेमवर झाकून शिजवून घ्यायचं आहे उकळी येईपर्यंत. पाहू शकता उकळी आलेली आहे. याला छान मिक्स करून घेत आहे आणि आपल्याला लो फ्लेमवर याला आणखी पाणी कमी होईपर्यंत भाजीतलं शिजवून घ्यायचं आहे आणि याला मध्ये मध्ये आपल्याला फिरवत राहायचं आहे. काय होतं, हे तळाला लागतं लवकर, म्हणून त्यासाठी मध्ये मध्ये फिरवत राहायचं आहे. मी याला दोन दोन तीन तीन मिनिटांनी पाहून घेत आहे आणि फिरवून घेत आहे. पाहू शकता आपली भाजी छान रेडी झालेली आहे. हे तळाला लागतं म्हणून याला सतत फिरवत राहावं लागतं. वरून कोथिंबीर टाकून घेत आहे आणि मिक्स करून घेत आहे. तयार झाली आपली शेंगदाण्याची चमचमीत अशी भाजी. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि एकदा नक्की ट्राय करून बघा. खूप मस्त अशी ही रेसिपी लागेल. धन्यवाद.